आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरातील कांतीनगर येथील शिवाई बंगल्यात कोणी नसल्याचा फायदा घेत भरदुपारच्या सुमारास अज्ञात इसमानं लोखंडी गज कापून घरामध्ये घुसून सुमारे दीड लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. भरदुपारी एक ते तीन वाजेच्या सुमारास एका अज्ञात इसमानं घराच्या खिडकीचे लोखंडी गज कापून घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये शिरून घरातील एल ई डी टी व्ही, घड्याळे, स्मार्टवॉच, कानातील सोन्याचे टॉप्स, अर्धा किलो चांदीचे दागिने तसेच सिल्कच्या साड्या असा ऐवज चोरून पोबारा केला आहे. या प्रकरणी सटाणा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधामध्ये घरमालक बांधकाम व्यावसायिक श्यामकांत मराठे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करत आहेत.